महाराष्ट्र विकलांग करायचा, दुर्बळ करायचा हे यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ते महाराष्ट्रात येत असतात, मुंबईत येत असतात. म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना या राज्याचा शत्रू मानते. लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले, गुजरातमध्ये अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं, लालबाग का राजा कल से गुजरात में चलो. ये व्यापारी लोग हैं, मैं आपको बोल रहा हूं और बहुत ही सोच समझ कर बोल रहा हूं.
संजय राऊत यांनी स्वतःच्या अज्ञानाचा सार्वजनिक कार्यक्रम आता बंद केला पाहिजे. लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणाऱ्या माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांवर टीका करताना त्यांची जीभ खूपच वळवळली हे आता महाराष्ट्र बघतोय. खऱ्या अर्थाने माननीय अमित शहाजी केंद्रीय गृहमंत्री नव्हते, किंबहुना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षही नव्हते, तेव्हापासून लालबागच्या राजाच्या दर्शनाला सातत्याने येत राहिले आणि येत आहेत. मुद्दा हा आहे की लालबागचा राजा कोण कुठे पळवेल किंवा कोण कुठे गुजरातला घेऊन जाईल याच्यावर तुम्ही केलेलं विधान संजय राऊत साहेब कदाचित विसरताय. तुमच्याच पक्षाचे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री असताना सव्वाशे वर्षाची सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा पहिल्यांदा खंडित झाली आणि लालबागचा राजा सुद्धा बसला नाही, तो तुमचा मुख्यमंत्री उद्धवजी मुख्यमंत्री असताना. त्यामुळे लालबागच्या राजाच्या दर्शनाच्या आमच्या भाविकांना आणि गणपतीच्या गणेशोत्सव मंडळाला टाळं लावण्याचा कुहेतू हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, हे कदाचित तुम्ही विसरला असाल म्हणून तुम्हाला आठवण करून देतोय. आणि त्यावरचा राग महाराष्ट्रातल्या जनतेचा अजूनही गेलेला नाही. आपण हेही म्हणालात शंभर वर्ष लागेल देवेंद्रजींना माननीय शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे कळण्यासाठी. राऊत साहेब, कोणाच्या डोक्यात काय चाललंय किंवा कोणाच्या घरात काय चाललंय याच्यात घुसण्याची सवय ही तुमची. एक कार्यकर्ता, एक स्वयंसेवक, एक नेता म्हणून देवेंद्रजींनी केलेलं काम अख्ख्या महाराष्ट्राला पुढची कित्येक वर्ष पुढे नेणाऱ्या गतीचं काम आहे. त्यामुळे कोणाच्या डोक्यात काय चाललंय बघण्याची वृत्ती ही देवेंद्रजींची नाही आणि भाजपची नाही. दुसऱ्याच्या घरात झाकणं ही तुमची वृत्ती, तात्पुरता एवढंच पुरेसं आहे.
संजय राऊतला लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे आमचे नेते अमितभाई शहा हे दरवर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात, तसेच ते उद्याही लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत आहेत.
परंतु त्या ठिकाणी अमितभाई मौज मस्ती करायला मुंबईत येत आहेत अशा प्रकारचं घृणास्पद वक्तव्य करून संजय राऊतांनी लालबागच्या राजाचा, आमच्या दैवताचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि केवळ मुस्लिम मतांच्या लाचारीसाठी हिंदू विरोधी भूमिका घेण्याचं या ठिकाणी संजय राऊत करतायत हे आता लपून राहिलेलं नाही.